नमस्कार, प्रयोगशील शेतकऱ्यांची यशोगाथा या मालिकेच्या दुसऱ्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी मित्रांनो, वाढती महागाई, बेरोजगारी या समस्या सर्वांनाच भेडसावत आहेत आणि या समस्यांवर आपण स्वतःच मात करणं गरजेचं आहे. खते, बियाणे, मनुष्यबळ यांचे दिवसेंदिवस वाढत चाललेले दर लक्षात घेता शेतकऱ्याला प्रयोग आणि प्रगतशील शेतीशिवाय पर्याय आणि म्हणूनच आज आपण एका प्रयोगशील शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी आलो आहोत. चांदेकरवाडी, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर इथल्या श्री कुलदीप खोत यांना भेटण्यासाठी आज आपण आलेलो आहोत. आपल्या 1.75 एकर शेतामध्ये त्यांनी 65 आयुर्वेदिक वनस्पतींची लागवड केली आहे आणि या वनस्पतींवर प्रक्रिया करून त्याचे आयुर्वेदिक गुणधर्म ओळखून त्यांची आयुर्वेदिक औषधं बनवली जात आहे. म्हणजेच स्वतः पिकवून त्यावर प्रक्रिया करून त्यापासून बनणारे प्रोडक्ट हा शेतकरी महाराष्ट्रासह देशभरात स्वतः विकतो आहे आणि यामधून वर्षाला लाखोंचे उत्पादन सुद्धा मिळवतो आहे. त्यांच्या या कार्याबद्दल त्यांना असंख्य कृषी पुरस्कार सुद्धा मिळालेले आहेत. त्यांची ही सगळी यशोगाथा आपण आपल्या लय भारी या यूट्यूब चॅनलच्या प्रयोगशील शेतकऱ्यांची यशोगाथा या मालिकेच्या दुसऱ्या भागांमधून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, लय भारी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. प्रयोगशील शेतकऱ्यांची यशोगाथा या आपल्या मालिकेच्या दुसऱ्या भागामध्ये आपण आलेलो आहोत चांदेकरवाडी, तालुका राधानगरी येथल्या एका प्रयोगशील शेतकऱ्याच्या शेतामध्ये, ज्यांचं नाव आहे श्री कुलदीप खोत. त्यांनी आपल्या 1.75 एकर शेतीमध्ये आयुर्वेदिक वनस्पतींची लागवड केलेली आहे आणि त्यांच्याशी आपण आजच्या या भागामध्ये त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. दादा नमस्कार, तुमचं आपलं लय भारी या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
दादा, पहिलाच प्रश्न तुमच्यासाठी की प्रयोगशील शेती करत असताना वेगवेगळे शेतकरी वेगवेगळे प्रयोग करत असतात, पण तुम्ही हे आयुर्वेदिक वनस्पतींची शेती करण्याचा निर्णय का घेतलात, असा तुमच्यासाठीचा हा पहिला प्रश्न.
मुळात मला शेतीच करायची नव्हती. मला नोकरीची प्रचंड आवड होती आणि त्यातल्या त्यात मला स्पर्धा परीक्षा देऊन मला PSIच व्हायचं होतं, कारण माझे बरेच मित्र आहेत ते पोलीसच आहेत आणि पोलीस अधिकारीच आहेत. मग म्हटलं शेवटी नशिबानं तिथं साथ दिली नाही. मग म्हटलं शेतीच करायची तर इतरांच्यापेक्षा वेगळीच करायची, पारंपरिक काय करायचं नाही आणि त्यामध्ये वेगळं आपलं नाव करायचं, अशा उद्देशाने मी 2016 साली औषधी वनस्पती लागवड करण्याचा निर्णय घेतला.
2016 साली दादांनी ही नवीन प्रयोगशील शेती अर्थातच आयुर्वेदिक वनस्पतींची लागवड करण्याचा निर्णय घेतला. दादा, एकूण किती क्षेत्रामध्ये तुम्ही ही आयुर्वेदिक शेतीची लागवड केलेली आहे आणि या एकूण क्षेत्रामध्ये तुमच्या किती प्रकारच्या आयुर्वेदिक वनस्पती आहेत?
माझ्याकडे जवळपास 1.5 ते 1.75 एकर जमीन आहे. पण जमीन आहे ती पण तुकड्यांमध्ये विभागलेली आहे. पण प्रत्येक तुकड्यांमध्ये विभागलेल्या जमिनीमध्ये वेगवेगळ्या पिकांची निवड करून जमिनीच्या परतवारीनुसार निवड करून आम्ही औषधी वनस्पतीची लागवड केलेली आहे. प्रत्येक वेळी हार्वेस्टिंग करून काही पिकं कमी कालावधी असतात, काही पिकं दीर्घ कालावधी असतात, मग काही बहुवार्षिक पण आहेत. त्याच्यामध्ये अशा सगळ्या पिकांची निवड केलेली आहे आपण. बांधावर जी असतील ती बहुवार्षिक पिकं आहेत, त्याच्यामध्ये बरीच उत्पादनं औषध वनस्पतींची झाडं लावलेली आहेत. तर याच्यामध्ये जवळपास 50 ते 55 प्रकारची औषधी वनस्पतींची लागवड सध्या तरी आहे आपल्याकडे.
50 ते 55.
55.
तर शेतकरी मित्रांनो, कुलदीप दादांनी आपल्या 1.75 एकर क्षेत्रामध्ये जवळजवळ 55 आयुर्वेदिक वनस्पतींची लागवड केलेली आहे. दादांना पुढचा प्रश्न, दादा या आयुर्वेदिक वनस्पतींची काही नावे आम्हाला सांगाल काय, जे आपले शेतकरी मित्रांना समजतील, आणि त्यांचे काहींचे तुम्ही आयुर्वेदिक गुणधर्म सुद्धा सांगा, जेणेकरून त्यांना त्यांची माहिती होईल.
तशी नावं सांगायची तर थोडकीच मी सांगेन जी
हा, थोडकीच सांगा, म्हणजे जेणेकरून त्यांचे गुणधर्म सुद्धा आमच्या प्रेक्षकांना अर्थातच शेतकऱ्यांना समजतील.
हां, त्याच्यामध्ये शतावरी एक मुख्य पीक म्हणून आपण घेतलं, जे काही 18 वर्षाचं, 18 महिन्याचं, सॉरी 18 महिन्याचं पीक आहे, जे शतावरी म्हणजे महिलांसाठी अमृताचं काम करतं. बाकी शरीरामध्ये शक्तिवर्धक आणि बलवर्धक काम करतं. याची प्रोसेस म्हणजे याचे मुळ्या असतात, मुळ्या याच्या हार्वेस्टिंग करून त्याच्यानंतर प्रोसेस करून पावडर वगैरे बनवतो आपण, पावडर करून विक्री होते. याच्यामध्ये अश्वगंधा आहे, सफेद मुसळी आहे, पुन्हा ह्या चालू वर्षी कवच बीज ह्या पिकाची पण लागवड केलेली आहे आपण. मग पारिजातक आहे, गवतीचे आहे, तुळस आहे, कोरफड आहे. हळदीमध्ये 3 प्रकार आहेत आपल्या, रेग्युलर हळद येते, आंबे हळद येते आणि काळी हळद पण आपल्याकडे येते. याच्यामध्ये आता नाव घ्यायचं झालं तर पानफुटी पण येते आपल्याकडं, वेखंट आहे, वाळा आहे, मेषशृंगी आहे, हडजोड आहे, असे बरेच प्रकारचे औषधं आपण लागवड केलेले आहे.
दादा, बऱ्याचशा वनस्पतींची, आयुर्वेदिक वनस्पतींची तुम्ही जी लागवड केलेली आहे त्यांची नावं सांगितली, त्यांचा उपयोग सांगितला. आता ही जी वनस्पती आहे ही पारिजातक नावाची वनस्पती आहे. आम्ही आजपर्यंत याची फुलं, याचा सडा पडलेला आम्ही पाहिलेला होता, पण आमच्या आता इथं आल्यानंतरच लक्षात आलं की ही पारिजातक ही वनस्पती सुद्धा आयुर्वेदिक गुणधर्म देणारी वनस्पती आहे. दादा, ही लागवड तुम्ही किती गुंठ्यामध्ये केलेली आहे आणि या पारिजातकचा आयुर्वेदिक गुणधर्म काय आहे तो आमच्या शेतकरी मित्रांसाठी सांगा.
पारिजातकची लागवड मी एक 2 गुंठ्यामध्ये केलेली आहे. पारिजातक जसं देवासाठी वाहतात किंवा तिचा सडा जर दारात पडला तर आपला ते शुभ समजलं जातं, ते चांगलं असतं आपल्या घर परिवारासाठी. तसं औषध गुणधर्मही ह्याच्यामध्ये प्रचंड आहेत. जशी काही गुडघेदुखी जर असेल तर गुडघेदुखीसाठी याचा पाला किंवा काढा करून याचा घेतला तर गुडघेदुखी बऱ्यापैकी पूर्णपणे बरी होते कालांतराने. तसंच हे दोन गुंठ्यामध्ये लागवड केलेलं आहे. साधारण 4 फुटावर याची लागवड आहे. 4 फूट लागवड करत असताना प्रत्येक 2 पारिजातकांच्या झाडांच्या मध्ये पाषाणभेद किंवा पानफुटीचे आपण रोपं पण टाकलेले आहेत, जेणेकरून त्या दोन्ही 4 फूट राहिलेल्या जाग्यामध्ये पण काही उत्पादन घेता येईल.
तर तुम्ही म्हणला की <clears throat> तुम्हाला नोकरीची आवड होती, त्यानंतर डायरेक्ट तो आणि शेतीची काय एवढी आवड नव्हती, पण हा जो चेंज आहे त्यामध्ये मग तुम्हाला घरून कसा सपोर्ट भेटला किंवा काय अडचणी आल्या सुरुवात करताना 2016 साली?
कसं आहे, ट्रॅक सोडून सुरुवातीला एखादा वेगळा ट्रॅक निवडतो आपण, पारंपरिक ट्रॅक सोडून निवडला तर विरोध हा पहिला घरातून होतो.
हां, बरोबर. हां
मग सुरुवात कसं त्यांचं एक अर्थी बरं असतं की एखादा वाट सोडून दुसरीकडे जात असेल, प्रवाहाच्या विरुद्ध जात असताना काहीतरी नुकसान होईल किंवा काहीतरी तोटे होतील अशा उद्देशानं घरचा विरोध राहिला.
हां,
पण तो मावळला.
बरोबर.
तो कधी मी जे केलं ते अगदी योग्य केलं असं त्यांच्या एक प्रकारची छाप पडली किंवा समाजामध्ये जे पाहिजे त्या गोष्टी लोकांच्यापर्यंत पोहोचल्या, आपण जे करतोय ते योग्य करतोय, या माध्यमातून घरचाही नंतर सपोर्ट मला बराच मिळाला.
हां हां. त्यासाठी किती वर्ष लागली आपल्याला, म्हणजे तो जो बदल आहे म्हणजे तो घरच्यांचं मन चेंज होण्यासाठी? म्हणजे
तर मी 2016 पासून करत होतो. आज जगात ह्या गोष्टीला तर 10 वर्ष चालू होते आता.
बरोबर झालं.
पण एक 2-3 वर्षामध्ये बऱ्यापैकी घरतल्यांना एक विश्वास दिला की शेती तर मीच करतोय, तर म्हणलं पारंपरिक पिकापेक्षा तुम्हाला निश्चित म्हणलं 2 पटीने उत्पादन द्यायची जबाबदारी माझी, असा एक विश्वास दिला.
हां हां, बरोबर.
जे काय असेल रान पडलं समजा किंवा काय पण म्हणा, जे करीन ते मी तुम्हाला त्याचा फायदा मिळवून देईन अशा उद्देशाने मी त्यांच्या घराकडलं जमीन माझ्या ताब्यात घेतली आणि मी शेती चालू केली.
आता तुम्ही म्हटला की 2 पटीनं, तर मग 2016 पूर्वी तुम्ही ह्या 1.75 एकरातून किती उत्पन्न घेत होता आणि त्यानंतर 2016च्या नंतर तुम्ही जो दिलेला शब्द घरच्यांच्यासाठी मग तो खरा करून दाखवला का, म्हणजे कुठेपर्यंत पोहोचला तुम्ही त्यामध्ये?
हो, नक्कीच. इथून पाठीमागे आम्ही काय करत होतो, पारंपरिक शेतीमध्ये ऊस आणि ही भात हीच पिकं घेत होतो.
बर
त्याच्यापूर्वी माझं स्वतःचं शेती कृषी सेवा केंद्र होतं.
बर,
म्हणजे ग्राउंड लेवलला काय टाकायचं काय नाही या सगळ्या गोष्टी आम्हाला नॉलेज होतं. कुठल्या अवस्थेत कुठल्या पिकाला काय वापरायचं, मग ते NPK असेल, सूक्ष्म अन्नद्रव्य असेल किंवा दुय्यम खते असेल किंवा अजून काय वापरायचं आहे, फवारण्याचं, अळवण्याचं, हे सगळ्या गोष्टीचं प्रॉपर नॉलेज होतं.
बरोबर. बर बर,
त्या दरम्यान तर मी 1.75 गुंठ्याला 1.75 टनाचा अवरेज मी काढलेला आहे ऊसामध्ये.
उसाचं.
पण जसं गणित घातलं शेतीचं की बाबा खर्च किती, जमा किती, आले किती आणि गेले किती, त्यावेळी मला शून्य दिसलं त्या ठिकाणी.
हां, बरोबर
म्हणजे आपण जे वर्षभर राबतो त्याचा मोबदला हो आपला नाही आहे आणि ते दर पण निश्चित करायचा आपल्या हातात नाही आहे.
बरोबर.
जे काय दर निश्चित करायचं कच्चा माल फक्त आपल्या हातात राहिला.
अरे वा, म्हणजे शेतीमधनं हे प्रयोगशील शेती केल्यानंतर कशा पद्धतीनं फायदे होतात ते दादांनी सांगितलं. शेतकरी मित्रांनो, एक आवर्जून सांगावं असं वाटतंय की शेतीमध्ये एखादं उत्पादन पिकवल्यानंतर त्यावर प्रक्रिया करणं, त्याच्यापासून औषधं बनवणं आणि ती औषधं महाराष्ट्रच नाही तर देशभरामध्ये स्वतः विकणं असं एक वेगळं काम दादांनी केलेलं आहे. त्याबद्दल दादा तुमचं खरोखर कौतुक आहे. पुढचा प्रश्न दादा एक विचारतो की कोणत्याही गोष्टीमध्ये पडत असताना आपल्याला प्रशिक्षण घेण्याची गरज असते किंवा त्याचं नॉलेज घेण्याची गरज असते. या आयुर्वेदिक शेतीमध्ये तुम्ही ज्या वेळेला उतरत होता त्यावेळी तुम्ही काही प्रशिक्षण वगैरे काही घेतलं होतं का?
नाही, असं प्रशिक्षण असं घेण्यासारखं किंवा एखाद्या सल्ला घेण्यासारखं हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांच्या गाठीभेटी घेतल्या म्हणा किंवा मुलाखती घेतल्या किंवा चर्चा केली, पण तसं असं वेगळं करणारं कोणच आढळलं नाही मला. इव्हन कृषी विभागाशी संपर्क साधला त्यावेळी पण त्यांच्यासाठी ते काही गोष्टी नवीनच होत्या, त्यामुळं प्रशिक्षण असं काही मिळालं नाही. अनुभव हाच माझा गुरु आहे. जे जे केले ना मी विकत अनुभव घेऊन केलेला आहे. बऱ्याच गोष्टी लागवड करून परत त्याचं प्रक्रिया करून बऱ्याच गोष्टी विकत अनुभव घेतलेले आहेत. असे
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अनुभव जो असतो तो कधीही फुकट मिळत नाही. अनुभव हा विकतच घ्यावा लागतो. तसं दादा म्हणतात की हा प्रत्येक गोष्टीमधला अनुभव हा विकत घेतला आणि अशा पद्धतीनं आयुर्वेदिक शेतीमध्ये हे यश दादांनी मिळवलेलं आहे. एक आवर्जून सांगू इच्छितो की या व्हिडिओमध्ये आपण दादांची फक्त मुलाखत घेणार आहोत आणि याच्या पुढच्या भागामध्ये दादांचं जे प्रक्रिया केंद्र आहे, प्रोसेसिंग युनिट आहे आणि त्याचबरोबर दादांच्या या शेतीमध्ये तयार झालेली जी औषधं आहेत त्या औषधांची सगळी माहिती आपण याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, या आयुर्वेदिक शेतीबद्दल तुम्हाला उत्सुकता असेल तर पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या लय भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून जी पुढचा जो भाग आमचा येणार आहे दादांच्या प्रोसेसिंग युनिटचा आणि जे पूर्ण प्रक्रिया केंद्र आहे. आणि त्याचबरोबर अजून एक आवर्जून सांगू इच्छितो की दादांनी स्पिरुलिनाचा एक प्रोजेक्ट दादांचा आहे, त्यामध्ये स्पिरुलिना शेवाळापासून टॅबलेट बनतात त्या युनिटचा आणि त्याचबरोबर मधमाशी पालनचं सुद्धा दादांचं स्वतःचं एक दादा काय म्हणतात त्याला, हा म्हणजे युनिट आहे.
व्यवसाय युनिट आहे.
तर मधमाशी पालनाच्या सुद्धा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ती माहिती घेणार आहोत, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दादांना पुढचा प्रश्न आपण विचारूयात. दादा, आता बरेचसे जे शेतकरी आहेत ते रासायनिक खते वापरतात, तर आपण मुळातच आयुर्वेदिक प्रोडक्ट बनवतोय, तर याला तुम्ही खते देताना कोणती देताय हे आम्हालाच नाही तर या सर्व शेतकरी मित्रांना सुद्धा एक उत्सुकतेचा हा प्रश्न आहे की यांना खते कोणती देता?
सुरुवातीला जमिनीसाठीच आपण काम केलं. जमिनीमध्ये जे जमिनीची गरज आहे सुपीकता वाढवण्यासाठी पहिला काम केलं. 2-3 वर्ष आम्ही जमिनीसाठी काम केलं. त्यामध्ये रासायनिक खताचा कुठला वापर नाही केला. आपली हिची असेल गांडूळ खत असेल, कोंबडी खत असेल, गावठी खत असेल, ह्या सगळ्या गोष्टी, जीवामृत असेल, ह्या सगळ्या गोष्टी वापरून आम्ही पहिला जमिनीचा पोत सुधारून घेतला. सध्याच्या घडीला मात्र आम्ही झिरो बजेट शेती करतो असं म्हटलं तर हरकत नाही. कुठल्याही प्रकारचं खताचा वापर न करता फक्त पाणी पाजणे आणि मशागत करणे या व्यतिरिक्त आम्ही काय करत नाही. जे काय असेल झिरो बजेटवर आम्ही आता सध्या ती शेती करतो आहोत.
अरे वा, म्हणजे रासायनिक खतं आता शेतकऱ्याला परवडण्यासारखी नाहीत आणि रासायनिक खतांचे दर जे आहेत ते दिवसेंदिवस वाढतच आहेत आणि मग या रासायनिक खतांच्या पासनं एकतर जमिनीचा पोत सुद्धा सुधारू शकत नाही, पोत सुद्धा बिघडतो आणि त्याचबरोबर ती खते सुद्धा सर्वसामान्यांना परवडण्यासारखी नाहीत.
चालेल.
आणि त्यासाठी दादा सांगतात की शेणखत, गांडूळ खत आणि अशा पद्धतीची जी खतं आहेत ती खतं दादा या सगळ्या वनस्पतींना देत असतात.
तुम्ही सांगितलं की झिरो बजेट शेती आणि त्याच्या अगोदर या शेतीची मशागत करून घ्या हे करण्यासाठी, मग त्यासाठी किती तुमचा काळ गेला? मग त्यानंतर झाडं निवडणे, कोणतं झाड कुठं लावायचं, प्रत्येक झाडाची वेगवेगळी रिक्वायरमेंट असतात. तुम्ही आंतरपिकं पण म्हणजे आंतर वेगवेगळी झाडं लावलेली आहेत, मग ती सगळी त्या ह्याच्यातून भागते का?
नाही, तर सध्या तर कसं होतं, जेवढं उत्पादित होतं माल तेवढा आपण बऱ्यापैकी प्रोसेस करतो आणि विक्री पण होते.
हां. बर.
आता 9 वर्षाचा अनुभव आमच्या पाठीशी आहे आणि बऱ्यापैकी आमचं स्वतःचं मार्केट आम्ही स्वतः तयार केलेलं आहे.
बर. बर.
आणि आपल्या नावानं किंवा आपल्या ज्या ब्रँडनं, रत्नप्रकाश या नावानं जे काय असेल ते औषध वनस्पती बऱ्यापैकी ऑल ओव्हर महाराष्ट्र, गुजरात, गोवा, कर्नाटक, केरळ, हिमाचल प्रदेश या राज्यांमध्ये मागणीनुसार आम्ही स्वतः पाठवतो.
बर.
तसंच जेवढं जे लागते ते पिकवायचं.
बरोबर.
थोडक्यात शेतात काय पिकते याच्यापेक्षा बाजारात काय विकते याचा अभ्यास करून आम्ही शेती केलेली आहे.
हां.
त्यामुळं प्रत्येक गोष्टीचं मूल्यवर्धन करायसाठी जर प्रोसेस केली तर इतर पिकांच्या पेक्षा कमीत कमी 3 ते 4 पटीने नफा मिळवतो होतो, असं माझं मत आहे.
मग त्याच्यासाठी तुम्हाला आता फिरावं लागत असेल किंवा मार्केटिंगच्यासाठी काही माणसं नेमावं लागत असतील किंवा ती प्रोसेसिंग करण्यासाठी किंवा हे करण्यासाठी, मग हे सगळं मॅनेजमेंट कसं पाहता तुम्ही?
सध्या तरी प्रक्रियेसाठी आम्ही घरची सगळी बघतो आणि मार्केटिंगसाठी असं वेगळे काय मार्केट आम्ही करतच नाही.
बर.
जेवढी विक्री होते ती सगळी माउथ पब्लिसिटीने होते. आणि माध्यम राहते की जी जिल्ह्यामध्ये लोक असेल ते स्वतः प्रत्यक्ष प्रकल्पावर येऊन खरेदी करतात आणि जी जिल्ह्याच्या बाहेर जे असेल त्यांना आपण बाय पोस्ट किंवा कुरिअरच्या माध्यमातून त्यांना आपण पोहोचवण्याची व्यवस्था करतो.
धन्यवाद दादा. तर शेतकरी मित्रांनो, दादा सांगतात की त्यांच्या प्रक्रिया केंद्रावर येऊन ग्राहक स्वतः त्या वनस्पतीची खात्री करून, त्या औषधाची खात्री करून ते औषध खरेदी करतात. तर श्रोते हो, चांदेकरवाडी तालुका राधानगरी इथे रत्नप्रकाश आयुर्वेदिक नावाचं दादांचं प्रोसेसिंग युनिट आणि त्याचबरोबर विक्री केंद्र सुद्धा आहे. तर इथं येऊन तुम्ही तुम्हाला जी लागतील ती आयुर्वेदिक औषधं अगदी खात्रीशीररित्या खरेदी करू शकता. त्यासाठीचा दादांचा पत्ता चांदेकरवाडी तालुका राधानगरी इथे रत्नप्रकाश आयुर्वेदिक या त्यांच्या स्टोअरला तुम्ही एक वेळ नक्की भेट द्या. दादा, पुढचा प्रश्न, तुम्ही म्हणताय की घरीच म्हणजे तुम्ही घरचेच लोक या शेतामध्ये त्या वनस्पतीच्या सगळ्या मशागती असो किंवा सगळी जी योजना असो, प्रोसेस असो, त्यामध्ये तुम्ही राबताय.
प्रोसेसिंग.
त्याचबरोबर घरातल्या प्रोसेसिंग युनिटमध्ये सुद्धा तुम्हीच राबताय आणि मार्केटिंग सुद्धा स्वतः तुम्ही करताय.
हो हो,
तर ह्या सगळ्या बाबी ज्या वेळेला तुम्ही हाताळत असता त्यावेळेला अडचणी काय येत नाहीत का? आणि या व्यतिरिक्त तुम्ही काही कामगार घेऊन तुम्ही यात अधिक लक्ष देऊ शकता असं तुम्हाला वाटतंय का?
नक्की. चालू वर्षी मात्र हाच माझा विचार आहे की प्रत्येक विभाग वेगवेगळा करायचा, उत्पादन विभाग वेगळा, प्रक्रिया विभाग वेगळा, पॅकिंग विभाग वेगळा आणि मार्केटिंग विभाग वेगळा. मग सध्याच्या घडीला आम्ही वन मॅन शोच आहे आमचा, जे काय करतो आम्ही स्वतःच करतो. पण ह्या गोष्टीचा प्रचंड त्रास होतो किंवा तारंबळ उडते, गणित पळापळ फार होते. मार्केटमध्ये एक अलिखित नियम आहे की जो विकतो ते पिकवू शकत नाही आणि पिकवतो ते विकू शकत नाही. तर दोन्हीचा रोल आम्ही करत असताना फार तारेवरची कसरत करायला लागते. पण चालू वर्षी 2025ला यावर्षी मात्र आम्ही बऱ्यापैकी या गोष्टी नियोजन करतोय चांगलं.
दादा म्हणतायत, जो पिकवतो तो विकू शकत नाही आणि जो विकतो तो पिकवू शकत नाही, असा एक अलिखित नियम आहे. पण स्वतः पिकवून त्यावर प्रक्रिया करून ती वस्तू विकून दाखवण्याचं काम दादांनी केलेलं आहे. आणि दादांनी एक विशेष गोष्ट सांगितली की आमचं मार्केटिंग वेगळं काही नाही, तर आमच्या या वनस्पतींच्या पासून बनणाऱ्या औषधांचा प्रोडक्टबद्दल जी आम्ही खात्री देतो आणि त्याचा जो रिझल्ट देतो तो रिझल्टच आमचं मार्केटिंग करत असतो. अर्थातच रत्नप्रकाश आयुर्वेदची ही सगळी उत्पादनं खरंच खात्रीशीर आहेत आणि म्हणूनच रत्नप्रकाश आयुर्वेदिकने गेल्या 8-10 वर्षामध्ये चांगलीच भरारी घेतल्याचं आपल्याला दिसून येते. पण श्रोते हो, एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगावीशी वाटते की दादांचा सुरुवातीचा पेशा हा पैलवानकीचा होता. बरेच दिवस तालमीमध्ये घाम गाळणाऱ्या या पहिलवानानं या शेतामध्ये सुद्धा घाम गाळला आणि खऱ्या अर्थानं रत्नप्रकाश आयुर्वेदिक नावाच्या या आपल्या कंपनीला खऱ्या अर्थानं उभारी दिली. दादा, पैलवानकीपासून शेतकरी होणं खरंच इतकं सोपं होतं का? हा एक प्रश्न तुमच्यासाठी.
दोन्ही क्षेत्र अगदी राबल्याशिवाय मिळत नाही. दोन्ही क्षेत्रासाठी, कुस्तीसाठी पण परिश्रमाची गरज आहे आणि शेतीमध्येही परिश्रमाची गरज आहे. जो राबतो ना त्याला त्याचं फळ नक्कीच मिळतं असं मला वाटतं. त्यामुळे आम्ही कुठेही कमी पडले नाही, ना कुस्तीत ना मातीत.
अरे वा, अरे वा. दादा
मातीतून सुरू झालेला प्रवास शेवटी मातीत.
मातीत.
पुन्हा मातीत आला.
हा.
दादा म्हणतात की कष्ट करणाऱ्याला फळ हे नक्की मिळतं, यश हे नक्की मिळतं. दादांनी ज्या पद्धतीनं मातीमध्ये कष्ट घेतलं तेच कष्ट पुन्हा इथं येऊन सुद्धा या मातीत घेतलं आणि म्हणूनच रत्नप्रकाश आयुर्वेदिकला एक वेगळी उंची या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला जर काही तुमचे या आयुर्वेदिक वनस्पतींच्या विषयी किंवा प्रोडक्ट विषयीचे प्रश्न असतील तर खाली आम्ही नंबर देतोय दादांचा, त्या नंबरवर तुम्ही कॉल करून दादांना त्याबद्दलची सगळी माहिती विचारू शकता, प्रोडक्ट विषयी माहिती विचारू शकता, वनस्पतींच्या लागवडीविषयी सुद्धा माहिती विचारू शकता. दादा त्यांची सगळी उत्तरे तुम्हाला अगदी मनसोक्तपणे देतील. दादा, पुढचा प्रश्न विचारतो की पारंपरिक शेती सोडून शेतकरी या प्रयोगशील शेतीमध्ये यायला तयार नाही. या प्रयोगशील शेतीमध्ये येण्यासाठी युवा शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
तर माझं तर मत आहे, भविष्यामध्ये जसं आता सध्याच्या घडीला आपण बघतो की जसं फॅमिली डॉक्टर असतो तसं भविष्यामध्ये शेतीला खूप चांगले दिवस येणार. जसं फॅमिली डॉक्टर तसं फॅमिली शेतकरी पण येईल. आता सध्याची परिस्थिती बघता जसं रासायनिक खताचा भडीमार आहे, कीटकनाशकांचा भडीमार आहे, त्यामुळे जे पाहिजे ते प्युअर मिळणं हे फार म्हणजे फार कठीण आहे ना, अगदी क्वचित बोटा मोजण्याचे की लोक करणार आहेत. तर ह्याच्यात संयम, जिद्द आणि चिकाटी ठेवली तर निश्चित म्हणजे निश्चित तुम्हाला यश मिळून जाईल असं मला तर वाटतं. कारण माझा स्वतःचा अनुभव सांगतो, बऱ्याच वेळेला कसं राहतं, कमी कालावधीमध्ये जास्त यशाची अपेक्षा करणे हे फार चुकीचं आहे. मग ते तात्पुरतं राहील, पण तुम्ही संयम ठेवून जर तितके दिवस तुम्ही स्ट्रगल करून जर त्या विशिष्ट उंचीवर जर पोहोचला तर पुन्हा तुम्ही तिथून खाली येणार नाही. त्या गोष्टीचं तुम्ही त्या साम्राज्याचे तुम्ही मालक व्हाल असं मला वाटतं.
नक्कीच दादा, म्हणजे कोणतीही गोष्ट सोप्या पद्धतीने मिळाली तर ती फार काळ टिकत नाही. दादांनी या मातीमध्ये तब्बल 10 वर्ष संघर्ष केलेला आहे आणि त्यानंतर या रत्नप्रकाश आयुर्वेदिकला एक वेगळी भरारी मिळते आहे. दादा, तुमच्या या पुढच्या प्रवासासाठी आमच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा, आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या प्रक्रिया केंद्रावर जाऊन माहिती घेणार आहोत, तसेच आपल्या रत्नप्रकाश आयुर्वेदिकच्या स्टोअरमध्ये जाऊन माहिती घेणार आहोत.
नक्की
पण मी तुम्हाला एक विनंती करतो की आपल्या सगळ्या या यूट्यूब व्ह्युअर्सच्याकडून जर तुम्हाला काही प्रश्न विचारले गेले असतील तर त्यांची उत्तरे तुम्ही मनसोक्तपणे द्याल अशी आशा बाळगतो.
नक्की नक्की नक्की.
आणि आम्हाला वेळ देऊन आमच्या लय भारी या यूट्यूब चॅनलसाठी प्रयोगशील शेतकऱ्यांची यशोगाथा या मालिकेच्या दुसऱ्या भागासाठी तुम्ही आमच्याशी मनसोक्तपणे संवाद साधलात त्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि तुमच्या रत्नप्रकाश आयुर्वेदिकच्या या पुढच्या प्रवासासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.